AG social welfare foundation Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद 2024 पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, ichalkaranji येथे. धोकादायकरीते बिमे वाहतुकीमुळे बळी गेल्याची घटना ताजी असतानाच चालत्या टेम्पोमधून दोन बिमे रस्त्यावर पडल्याने झालेल्या अपघातात दोन दुचाकीस्वार जखमी झाले. ही घटना स्टेशन रोडवर घडली. या घटनेमुळे सुमारे अर्धा तास वाहतूक खोळंबली होती. याबाबत मिळालेली माहिती अशी, ichalkaranjiत वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायासाठी कच्चा आणि उत्पादित माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोतून अनेक वेळा क्षमतेपेक्षा अधिक मालाची वाहतूक केली जाते. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होण्यासह अपघातही घडतात. याबाबत तक्रारी झाल्यावर वाहतूक पोलीस दंडात्मक कारवाई करून वेळ मारून नेतात. आज यंत्रमागाची बिमे घेऊन पंचगंगा साखर कारखान्याकडून ichalkaranjiत छोटा टेम्पो येत होता. स्वागत कमानीजवळ बिमांना बांधलेली दोरी तुटली आणि टेम्पोतील दोन बिमे रस्त्यावर पडली. अचानकपणे बिमे पडल्याने टेम्पोच्या पाठीमागून येणाऱ्या दोन दुचाकीस्वारांना धडकल्याने ते खाली पडले आणि जखमी झाले. यावेळी टेम्पो चालक आणि जखमी दुचाकीस्वार यांच्यात शाब्दिक वादही झाला. काही नागरिकांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेले. सुमारे अर्धा तास हा गोंधळ सुरू होता, तरीही पोलीस अथवा वाहतूक पोलीस घटनास्थळी फिरकले नसल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत होता.